डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
Akkalkot तालुक्यातील आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच नगर परिषद निवडणुकांपूर्वी राजकीय समीकरणे वेगाने बदलताना दिसत आहेत. भाजप आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी भाजप स्वबळावर लढेल अशी अधिकृत घोषणा केल्यानंतर तालुक्यात सरळ तिरंगी लढतीचे संकेत मिळत आहेत. काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गट या दोन्ही पक्षांनी अद्याप वरिष्ठ नेतृत्वाकडून अंतिम आदेशाची वाट पाहणे सुरू ठेवले असले तरी स्थानिक पातळीवर या दोन्ही पक्षांनीही स्वबळावर लढण्याची तयारी सुरू केली आहे. akkalkot तालुक्यात एकूण सहा जिल्हा परिषद गट आणि बारा पंचायत समिती गण आहेत. त्याचबरोबर akkalkot, दुधनी आणि मैंदर्गी या तीन नगर परिषदाही आहेत. या पार्श्वभूमीवर आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या घोषणेचा थेट परिणाम सर्वच स्थानिक निवडणुकांवर होणार आहे. भाजपकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे भक्कम पाठबळ असल्यानं आमदार कल्याण शेट्टी यांनी तालुक्यात स्वबळावर लढण्याचा आत्मविश्वास दाखवलाय. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुका म्हणजे प्रत्यक्षात नेत्यांसाठी नव्हे तर त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी झटणाऱ्या निवडणुका ठरतात. स्थानिक स्तरावर आपले अस्तित्व दाखवण्यासाठी आपल्यालाच उमेदवारी मिळावी यासाठी प्रत्येक पक्षातील कार्यकर्ते सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय झाले आहेत. फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्रामसह विविध प्लॅटफॉर्मवरून आपले जनाधार दाखवण्याचा प्रयत्न सुरू आहे. या डिजिटल मोहिमांमुळे उमेदवार निश्चितीच्या प्रक्रियेतही नवे समीकरण दिसून येण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वच पक्षांमध्ये उमेदवारीसाठी रस्सीखेच वाढण्याचे संकेत आहेत. दरम्यान राजकीय आघाड्यांच्या समीकरणाकडे पाहिल्यास राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि रिपाई आठवले गट हे भाजपसोबतच राहण्याचे निश्चित झाले आहे. तर उद्धव ठाकरे गट काँग्रेससोबतच राहील अशी राजकीय परिस्थिती स्पष्ट होत आहे. शिवसेना शिंदे गट मात्र तालुक्यातील इतर समविचारी नेत्यांना एकत्र आणून पर्यायी आघाडी तयार करण्याचा प्रयत्न करत आहेत. या घडामोडींमुळे akkalkot तालुक्यातील निवडणूक आणखी रंगतदार होण्याची चिन्हे आहेत. दोन दिवसांपूर्वी झालेल्या पत्रकार परिषदेत आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी भाजपचा ट्रॅक रेकॉर्ड पाहता तालुक्यात आणि जिल्ह्यात आम्ही वर्चस्व मिळवू शकतो असा दावा करत कार्यकर्त्यांना उत्साहाने मैदानात उतरवले. दुसरीकडे नुकतेच शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेले माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनीही वरिष्ठांचा आदेश येण्याची प्रतीक्षा सुरू ठेवली असली तरी त्यांनी कार्यकर्त्यांना स्वबळाची तयारी सुरू करण्याचे निर्देश दिले आहेत. उमेदवारांच्या निवडीसाठी बैठका सुरू असून नगराध्यक्ष पदाचा उमेदवार मात्र अद्याप गुप्त ठेवण्यात आलाय. भाजपमध्ये इच्छुकांची वाढती संख्या लक्षात घेता नगराध्यक्ष पदासाठीही जोरदार चढाओढ सुरू आहे. काँग्रेस पक्षात देखील अशीच परिस्थिती असून तालुकाध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्ते पडद्याआड तयारीत आहेत. मात्र अंतिम धोरणाबाबत सर्वजण पक्षश्रेष्ठींच्या भूमिकेकडे डोळे लावून आहेत. विश्वसनीय सूत्रांनुसार भाजपविरोधात आघाडी करण्यासाठी एका स्वतंत्र गटाचे प्रयत्न सुरू असून त्याला कितपत प्रतिसाद मिळतो यावर पुढील राजकीय समीकरण अवलंबून राहणार आहे. आघाडी झालीच तरी उमेदवार निवड आणि मतदारसंघ वाटपाच्या प्रश्नांवर मोठे पेच उभे राहू शकते. त्यामुळे भाजपाविरोधी आघाडीची शक्यता जरी वाटत असली तरी त्यातील अंतर्गत मतभेद हे आघाडीच्या डोकेदुखीचे कारण ठरू शकतात. दुसरीकडे भाजपमध्येही इच्छुकांची संख्या जास्त असल्यानं उमेदवार निवड हा पक्षश्रेष्ठींसाठी कसोटीचा प्रसंग ठरणार आहे. सध्या केंद्रात आणि राज्यात भाजपची सत्ता असल्यामुळे आमदार कल्याण शेट्टी यांनी दिलेला स्वबळाचा नारा इतर पक्षांसाठी मोठे आव्हान ठरले आहे. दोन्ही बाजार समित्यांवर भाजपचा ताबा आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत त्यांचे वर्चस्व सिद्ध करण्याची ही मोठी संधी आहे. येत्या दोन ते तीन महिन्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपरिषद निवडणुका पार पडण्याची शक्यता असून प्रत्येक पक्षाच्या ताकदीचा कस या निवडणुकीत लागणार आहे. या पार्श्वभूमीवर akkalkot तालुक्यातील राजकीय रंगमंच तापू लागलाय. आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी मंत्री सिद्धराम मेत्रे आणि काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील या तिघांनी आपापल्या पक्षाच्या बळकटीसाठी संघटनात्मक बांधणी सुरू केली आहे. स्थानिक पातळीवर प्रत्येक पक्षात रस्सीखेच सुरू असून आगामी निवडणुकांमध्ये कोणता पक्ष वर्चस्व राखतो याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले. संपादक मारुती बावडे.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.